तर आज आहे कोजागिरी पोर्णिमा, म्हणजे शरद पौर्णिमा आहे आज. नवरात्राची सांगता झाली की आपल्याला चाहूल लागते ती कोजागिरी पौर्णिमेची. तर असंच आज आमच्या घरी कोजागिरी पौर्णिमेचं सेलिब्रेशन चालू आहे. मस्तपैकी दूध आणलेलं आहे, आता ठेवलं आहे आता उकळायला. आता वाजलेत 8. आता एवढं दूध उकळता उकळता वाजतील 10, 10:30 वाजतील. 9, 9:30लाच ठेवणार होतो बरं का, पण संग्राम झोपल तोपर्यंत. मग म्हटलं थोडंसं लवकरच करू, म्हणजे तो पण पिऊ शकन. इथं मसाला वगैरे सगळी तयारी झालेली आहे. मस्तपैकी अशी बाहेर चूल मांडलेली आहे. आता हे बघा, चंद्र पण निघायला लागलेला आहे. आता थोडा थोडा लागलाय निघायला. अजून 5 मिनिटात येईल सगळा वरती. आलायच आता जवळजवळ. थोडासा अंधक दिसतोय. बाहेर आपण याच्यासाठी चूल करत असतो की आपले जे चांदण्या, आपला जो चंद्राचा प्रकाश आहे किंवा चंद्राची जी किरण आहे ते या दुधामध्ये पडले पाहिजे, त्याच्यासाठी ते महत्त्व आहे. आज बघू शकता आता खूप सुंदर आता चंद्र बाहेर निघालेला आहे आणि आता बरोबर त्याचे किरण आता या दुधामध्ये पडणार आहेत. दुधाला आपल्या पृथ्वीवरचं अमृत मानलं जातं. तर आता हे जे चंद्राचा प्रकाश आहे तो या दुधामध्ये पडला ना, तर हे दूध सुद्धा अमृतमय होणार आहे. समुद्र मंथनातून जेव्हा 14 रत्न बाहेर निघाली तेव्हा महालक्ष्मी पण त्यामध्ये होत्या आणि या महालक्ष्मींचा जन्म आज झालेला आहे असं मानलं गेलेलं आहे. त्यामुळे आज महालक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्र, कुबेर देवता आज रात्री 12 वाजता पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी निघत असतात आणि बघत असतात आज कोण कोण जागा आहे, कोणाकोणाची आज महालक्ष्मी भगवानांची आराधना चालू आहे असं बघत असतात. ते प्रत्येकाच्या घरी जाऊन बघत असतात कोण कोण जागा आहे आणि ते त्यांना आशीर्वाद देत असतात. जे झोपलेले त्यांना आशीर्वाद भेटत नाही बरं का, त्याच्यामुळे सगळ्यांनी जागा राहायचं आहे आज. मी काल पण व्हिडिओ केली, त्याच्यामध्ये सगळ्यांना सांगितलं होतं जागा राहा, रात्री 12 वाजेपर्यंत सगळ्यांनी जागा राहायचं आहे. महालक्ष्मी प्रत्येकाच्या घरी येत असती आणि बघत असती. त्याच्यामुळे आजच्या पौर्णिमेला नावच आहे कोजागिरी. कोजागिरी म्हणजे कोण कोण जागृत आहे असं त्याचा अर्थ होत असतो, त्यामुळे त्याला कोजागिरी पौर्णिमा असं म्हणतात. तर मस्तपैकी चुलीला जाळ लागलाय आता.
चूल पेटवा मस्त बाकी इथं जाळ घालू आलो, कागद घालू आलो, पेटवलं पेटणार.
6 वाजताच तयारी करून ठेवलेली ही चुलीची. इकडं सरपण पण भरपूर काढून ठेवलेले आहे, बघू शकता. बाई इथं सरपण पण आहे. रोज नाही चूल पेटवत आम्ही, रोज गॅसवरच असतो स्वयंपाक. आज स्पेशल खास दुधासाठी आज आम्ही चूल पेटवलेली. आता इथं पण छान उकळी आलेली आहे. इतक्या वेळ ना चूलच पेटत नव्हती, आता मस्तपैकी चूल पण पेटलेली. आणि आता चंद्राचा प्रकाश पण आता दुधात पडायला लागलेला आहे. इथं संग्राम पण बसलेला आहे, त्याला पण लय आवडतं दूध हे. आता जेवण करणार आहे आणि मग नंतर दूध पिणार आहे झोपायच्या वेळेस. तोपर्यंत बरोबर दूध आटून जाईल. आता अजून 1-1.5 तास लागणारच आहे दुधाला, तोपर्यंत त्याचा अभ्यास जेवण व्यवस्थित होऊन जाईल.
टाकायचं मध्ये मध्ये.
बाई चमचा ठेवा ना त्याच्यात, ते वरती येईल आता, आलेच वरती. चमचा घे संग्राम, पटकन चमचा घे. आता मस्त दूध उकळायला लागलेलं आहे, भारी उकळी आली आता. अशी उकळी जर चालू राहिली तर होईल अर्धा पाऊण तासामध्ये. आम्ही काही जास्त घट्ट पण नाही करणार.
झालं, खेळत जा.
इकडं संग्रामचं पण चाललंय खेळायचं काम. अभ्यास झालाय वाटतं. संग्राम अभ्यास झालाय ना? आज आम्ही बाहेर बसलोय म्हणून तो पण बाहेर बसलाय, नाही तर आम्ही बाहेर नाही अशा वेळेस.
चंद्र दाखव. चंद्र कडे दाखवायचा, कडे पडेल का पाय.
हे पहा आता छान आलाय चंद्र. आता मगाशी एवढा स्पष्ट दिसत नव्हता, आता छान दिसतोय बरोबर. आणि त्याची किरण बरोबर आपल्या दुधामध्ये पडत असणार आहेत. स्ट्रेट आहे, बरोबर बरोबर पडत असणार आहेत. मस्तपैकी उकळू राहिले आता दूध. हा काय इथं प्राजक्ताचं झाड आहे, हे एक आहे आणि इथं एक आहे. त्या दोघांना पण इतके सुंदर फुलं येतात ना, तर संध्याकाळी इतका आता सुगंध सुटला. इथं मी बसलेली आहे पण मला प्राजक्ताच्या फुलांचा इतका सुगंध येऊ राहिलाय का बस. त्या झाडाचे फुलं इथं सकाळी खूप छान पडलेले असतात, असे इथं पडतात ते. संग्राम खेळतोय तिथपर्यंत पडतात पर आता आम्ही तरी त्याच्या काही फांद्या तोडल्यात. हे झाड आता मागच्या वर्षीच होतं, आता आलंय ह्या वेळेस. चार पाच चार पाच फुलं यायला लागलेत याला पण. आम्हाला वाटलं होतं लई सरपण लागन म्हणून आम्ही एवढं काढून ठेवलं होतं, आणि काहीच नाही अजून. हे 2-4 लाकडं आहे तेवढ्याच याच्यात होऊ राहिले, बहुतेक एवढ्या याच्यात होऊनच जाईल आता, त्याची गरज पण नाही पडणार.
डीलिंगचंच काम बघतो आणि योगा तिथं PI.
आता जवळजवळ अर्धी कढईला थोडंसं कमी झालेलं आहे आणि तरी पण अजून आरावर ठेवलेलंच आहे दूध, अजून थोडंसं आटल.
हा, त्यांच्याकडे एकदम चिप्पट गाडी योग्य घेताना तुमची घेईल माहिती असेल ना तुला, ब्रिजा गेली ना. हा, ती अशीच घेतलेली, ती डायरेक्ट एक फायनल प्राइस राहते त्यांच्या त्यांच्यात.
हे काय आता इकडं लाकडं पण विझून टाकलेत आता.
जसे बाहेर मार्केट. 100% मी त्याच्याकडून फोटो मागवतो आणि एकदा आहे ना, त्याला फायनल आकडा विचारायला, साहेबाला विचारलं ना, फायनल आकडा काय डायरेक्ट द्यायचा.
आणि आता अजून 5-10 मिनिटात घ्यायचंच आहे. साखर टाकून विरघळून घेतली.
हा, तसंच.
इकडं आम्ही आताच बाहेर जेवण केले. कसं काय दिसतंय संग्राम दूध?
छान दिसतंय.
छान दिसतंय ना? कलर बघ किती सुंदर आलाय आता, है ना? चला आणा आपल्याला ग्लास आता, नाही तर कप आणा. आणते आणते पुडी पण आणते, मसाल्याची पुडी आहे, खीर मसाला होता तो, त्याच्यामध्ये काजू बदाम चारोळे सगळंच असतं. तशी विलायची आणि सुंठाची पावडर जायफळची पावडर टाकलेली पहिली, पण आहे अवेलेबल घरात म्हणून ती पण टाकणार आहे आता. झालंय ना आता,
दे ना मग.
घेऊ का?
हा.
संग्रामला जरा गार व्हायला ठेवते लवकरच, परत त्याला पण झोपायचे. सकाळची लवकर शाळा असते, 8:30ला जावं लागतं, मग 7:30ला 7:15ला उठतो तो. झोप पण झाली पाहिजे म्हणून त्याला देते मी थोडंसं गार व्हायला. एका वाटीमध्ये काढते, बाकीच्या सगळ्यांना ग्लासच देणार आहे, त्याला वाटीमध्ये देणार आहे. आज थोडं हलवते म्हणजे पटापट गार होईल. हे बघ किती सुंदर साई आली, हे बघ संग्राम, दिसते ना छान.
हम्म. हम्म.
आणि इतका सुंदर वास येतोय ना, तुला येतोय का? गोड गोड वास यायला लागलं बघ.
हम्म.
सुंठ विलायचीचा वास पण येतोय त्याच्यामध्ये.
हा, कर वर करा.
झालेलं आहे आता दूध तयार. आता सगळ्या घरच्यांचं सगळ्यांचं प्यायचं काम चालू आहे दूध.
अरे पण उद्या भरपूर आहे.
एवढी येते का ग?
संग्राम कशी रे टेस्ट?
छान झालं, छान.
मस्त आहे, मस्त. हातात घे ना वाटी, वाटी हातात घे ना.
मस्त आहे.
असं कट झालं करायचं ना.
एका हातात चमचा धरायचा. एक धर.
कशी आहे अण्णा टेस्ट?
अरे एकदम अतिउत्तम. कोजागिरी एकदम शांत आणि चांगली झाली का?
देवाला काय फुल ध्यान नाही का आपल्याला? खायचं देणे
त्यांना देऊन पण आता एवढं शिल्लक राहिलेलं आहे बाबा इकडं. आता हे याचा वापर उद्या होईल. माझं पण आहे इथे या ग्लासामध्येच ठेवलेलं आहे.
फ्रॉड माझ्यासोबत होणार नाही असा मी विचार करत होते. पण एक लहान.
कोणाला लागलं तर अजून घ्या, अजून पण आहे.
लयच भारी झाला.
बरं झालं ना?
मस्त झालं खरं.
है ना?
सुंठ विलायची भरपूर वापरलेली ना आपण. हर्ष बाबा, तुम्हाला आवडलं ना?
ते पण घट्ट झाला अरे भरपूर.
हा, मग त्याच्यामुळेच म्हटले होते असंच मग कन्सिस्टन्सी ठेवा जास्त.
तेवढं नको घेऊ बरं का तू,
घट्ट दुख तुम्हाला अजून? हा.
लय त्रास होईल.
मला नाही.
दादूला आवडलं ना? जाऊ दे, कोणाला आवडू नाही तर नाही आवडू. दादू आवडलं ना?
12ला वर्ग करणार होतं, अजून काम चालू आहे.
छान झालं ना?
अजून निर्णयच नव्हता, आता झालाय फायनल.
अशा पद्धतीने आमची कोजागिरी छान अशी
2-3 दिवसात येतील का?
2 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करून टाकले शेतकऱ्यांना.
साजरी झालेली आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
2 लाखाच्या आत भरले होते माफ.
धन्यवाद.